भारतीय टीमच्या चार खेळाडूंचा विधान भवनामध्ये सत्कार करण्यात आला. Vidhan Bhavan परिसरामध्ये Falak देखील लावण्यात आले. या फलकाच्या निमित्तानं Jitendra Awhad यांनी सत्ताधाऱ्यांना टोला हाणलाय. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी Daryl Miranda यांनी, पाहूयात.
बोलण्यासाठी आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार Jitendra Awhad. सर, काय सांगाल, विधान परिषदेची निवडणूक होणार आहे, पण मात्र ही निवडणूक जी आहे ती बिनविरोध होणार नाहीये. महायुतीकडून असं सांगण्यात येत आहे की महाविकास आघाडीचेच नेते जे ते घटक पक्षाचे आमदाराला पाडणार, जयंत पाटलांनाच पाडणार असं महायुतीकडून सांगण्यात येत आहे.
अहो जरा थांबा ना म्हणून, घाई काय? होऊ द्या ना, काय होतं ते होऊ द्या, बघत राहा. कोण पडतं ते कळेल तुम्हाला नंतर.
तर भारतीय टीमचा सत्कार देखील करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत जो आहे तो विधिमंडळात सत्कार करण्यात येणार आहे.
नाही, मला काही कुठे कोणाचा फोटो दिसला नाही, मला फक्त ते पोस्टर दिसतंय, कॅप्टन एकनाथ शिंदे, दोन व्हाईस कॅप्टन, खाली खाली एक विकेट किपरचं नाव आहे, बाकी काही दिसत नाही.
सर, आदित्य ठाकरेंनी देखील एक टीका केली. ते म्हणतात काल जी ओपन बस वापरण्यात आली आहे ती गुजरातमधून आणण्यात आली होती, यापूर्वी बीएसटीच्या बसेस वापरण्यात आल्या होतात. आपले काय
मीच वापरली होती बीएसटी ची बस. बीएसटीच्या बसेस काय चांगल्या नाहीत काय? गुजरातल्या बसेस चांगल्या मिळतात. सगळ्यातला गुजराती स्पर्श देण्याचं काम आपल्या घरातही आता याच्यानंतर सावध राहा. ढोकळा, फाफडा, जलबी, उंधियो हे पदार्थ येणार आहेत. तुमचं मटन बिटन सगळं सगळं रद्द. No mutton, no chicken.
असंच असलं तर मंत्रालयाची जागा पण गुजरातला देऊन टाकतील असं पण आदित्य ठाकरे म्हणतात.
समोरच समुद्राच्या पलीकडे न्यायची आणि सुरतमध्ये नेऊन ठेवायची.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह Daryl Miranda, Jai Maharashtra News, Mumbai.